आपण आज एका सुसज्ज अशा बिल्डिंगच्या भूमिपूजनाकरता उपस्थित झालेलो आहे. एकेकाळी इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाने मला आठवते की मी दोन हजार तीनमध्ये उच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती झालो आणि नागपूर जिल्ह्यातील एक कुही मांडळ नावाचा तालुका होता, तिथल्या नवीन कोर्ट तिथे स्थापन झालं होतं, त्याच्या उद्घाटनाकरता गेलो मी तिथे आणि एका गोडाऊनमध्ये ते कोर्ट स्थापन करण्यात आलं होतं. न्यायाधीशासाठी चेंबर म्हणून एक दोन बाजूने पडदे लावून त्यांच्याकरता चेंबर केला, प्रसाधनाची व्यवस्था नाही, वॉशरूम नाही. आणि त्या कम्पॅरिझनमध्ये सकाळी मी म्हटल्याप्रमाणे जर आपण सुरुवातीच्या काळात टीका केली असेल की पी डब्ल्यू डीचे जे कामं होते त्याचा दर्जा अतिशय सामान्य असा होता, परंतु आज या न्यायालयीन इमारती उभ्या होत आहेत, उभ्या झालेल्या आहेत, त्यांचा जर दर्जा आपण बघितला तर पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचं खरोखर अभिनंदन करायला पाहिजे की चांगल्याच रीतीनं बिल्डिंग उभ्या होत आहेत. मागच्याच दोन तीन महिन्याच्या अगोदर नागपूरला एक अतिशय सुसज्ज अशी इमारत माझ्या हस्ते उद्घाटन झालं. आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय नितीन गडकरीजी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या इमारती निर्माण झालेल्या आहेत, मग ते कोल्हापूर असो, अकोला असो, अमरावती असो, सांगली असो, आणि होत आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये पिंपरी चिंचवडला एका मोठ्या कॉम्प्लेक्सचा भूमिपूजनाकरता आम्ही जाणार आहोत. आणि म्हणून परत प्रशांत देसाई समोर बसलेले आहेत, त्यामुळे पुनश्च एकदा सकाळी जरी बोललो आताही बोलतो. या सहा जिल्हे जे आहेत, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, सांगली आणि सातारा, या विभागातील नागरिकांना जर खऱ्या अर्थानं न्याय मिळवून द्यायचा असेल तर कोल्हापूर खंडपीठाची किंवा कमीत कमी सर्किट बेंचची आवश्यकता होणं अतिशय आवश्यक आहे. मगाशी संग्राम देसाईंनी उल्लेख केला की आमचे मित्र खांडेपारकर साहेब बसलेले आहेत तिथे, की मुंबईला कोणी पक्षकार गेला तर त्यांना विनंती करून किंवा कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही त्याची केस लढवा. परंतु असे किती वकील आहेत मुंबईला? आणि म्हणून आपल्याला प्रश्न विचारावा लागेल की महागड्या वकिलांना महागड्या मुंबईमध्ये जाऊन न्यायाची भीक मागणं हे आपल्याला मान्य आहे की या दे भागातील नागरिकाला कोल्हापूरला जाऊन कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळात न्याय मिळणं हे जास्त महत्त्वाचं आहे.